विचारपीठावर उपस्थित असलेले जगतविख्यात खंडेजी वादक आणि आमचे गुरुवर्ग सत्यपाल महाराज माझे बंधू अंबीपाल महाराज इंजिनियर भाऊ फुटे समोर बसलेले राष्ट्रसंतांचे ज्येष्ठ साहित्य आणि सगळं लक्ष त्याचप्रमाणे मंचावरील उपस्थित सर्व गौरव पाठी

बऱ्याच ठिकाणी पुलाबाजी आणि दैनवाद पसरला फार दुःख वाटतं जो संदेश तिथून घेऊन जायला पाहिजे आंतरसंत आंतरसंत वातावरण वास्तविक विचार हा विचार आहे विचार उत्तर त्यामुळे शेतकरी सावध होईल शेतकऱ्यांचे शेतकरी आता सावध आहे नव्या फोन्वीस जास्त सावध होईल त्याच्यामुळे शेतकरी हे सावध नाही व्यवस्थित आमदार आमदार मागितलं आज प्रश्नाचा आम्ही ऐकलं आणि दोन आमदार आहेत

आणि विशेष म्हणजे देवेंद्र बहुतांसोबत आहोत आपल्याला ही चळवळ पुढून यायची फक्त दुःख या गोष्टीचं वाटतं इतर राष्ट्रसंतांनी सर्व धर्म समभाव शिकवला विचार अमरावतीच्या पुढं कुठं जिल्ह्याच्या जाताना दिसत नाही ती खाली पण आमच्या मनात आहे अनेक गुरुप्रेमी भेटतात आणि म्हणतात की बा महाराजांना राष्ट्राचा भारत पुरस्कार पुरस्काराची शिफारस करावी की तुम्ही आम्हाला सांगण्याची गरजच नाही आम्ही मुलातच मुद्दे परिवारातील लोक आहोत त्याच्यामुळं जे काही सांगूचे प्रयत्न करता येतील करून आणि आज जर सर्वांच्या विनंतीविषयी संधी महाराजांना भोजन होऊ द्या मी भोजन लागत असतो आम्ही काही डालूबाने पुढा आले आम्हाला काही रेल्वे आम्हाला जर जास्त भाऊ चालू तर आम्ही भजनाशिवाय आम्हाला काही कळमत नाही म्हणून कलिपती हे सगळं आम्ही आमच्याकडे भजन युट्यूबवर असे भरले असतात त्यामुळे आज कृष्णा हार्मोनियमवर आहे भाऊ कमेंटवर होऊ आज मग आमच्या आणि ते दिल्ली पक्षामध्ये काही आमदार होते काही सहकारी पक्षातले आमदार होते. सो पण मानवताने पंत मेळा हिंसा मिळेल पक्ष मेळा ही शेकोटी दिली इतिहास जास्त आढळून भजन न घेतला तारा सुद्धा भजन प्रभाव हा अध्याय पंधरापदानी ग्रायमित केला मला आनंद वाटतो की ज्या भाषेमध्ये भाषेमध्ये सुद्धा राष्ट्रसंतांचे साहित्य आमचा आपल्या गेल्याचं प्रकाशन पण झालं म्हणजे हा विचार म्हणून सोपं सोपं भजन मी या ठिकाणी घेतो आणि If somebody okay. to you, just see them as somebody who is suffering and suffering.